दादा कोंडके. आता दादा कोंडके म्हणलं तर आपल्या डोळ्यासमोर डबल मिनिंग बोलणारा हिरो हे आपल्या कायमच लक्षात असतोय. आता दादा कोंडके आणि त्यांची हिरोईन तुम्हाला माहीत असेलच. त्यांची हिरोईन कायम ठरलेली असायची आणि त्या हिरोईनीचं नाव होतं उषा चव्हाण. पण तुम्ही कधी असा विचार केलाय का बरं की दादा कोंडके यांचं लग्न झालं होतं किंवा त्यांची लव्ह स्टोरी तुम्हाला माहीत आहे का? नाही तर चला आज ऐकूयात. नमस्कार मित्रांनो, मी कानिफ बनकर आणि आपण ऐकत आहात कलियुग. मित्रांनो, दादा कोंडके हे मराठी चित्रपट सृष्टीतील एक सर्वोत्कृष्ट व्यक्तिमत्व मानलं जातं. दादा हे केवळ अभिनेताच नाही तर चित्रपट निर्माते देखील होते. दादांचे प्रत्येक चित्रपट नेहमी चित्रपटगृहामध्ये धुमाकूळ घालायचे. आता हे आपल्याला सगळ्यांना माहीत असेलच, पण दादांच्या सिनेमामुळं मराठी चित्रपट सृष्टीला आणखी चांगलं दिवस आलं होतं बरं का. सत्तरीच्या आणि ऐंशीच्या दशकात दादांचे सिनेमे प्रचंड गाजले आणि त्याच काळात दादा हे चित्रपट सृष्टीचे सुपरस्टार बनले. दादांनी एका मागोमाग एक असे दमदार सिनेमे दिले. या सिनेमामध्ये दादा कोंडके आणि उषा चव्हाण जोडी फार लोकप्रिय झाली आणि या जोडीने प्रेक्षकांना अगदी खळखळून हसवलं आणि सर्वांचं मनोरंजनही केलं. काही काळानंतर या जोडीमध्ये थोडे बिनसले. आता तुम्ही म्हणायला लागाल की बाबा बिनसलं म्हणजे नेमकं झालं काय? तर त्याचं झालं असं, दादांनी उषा चव्हाण यांना लग्नासाठीच विचारलं. आता दादांना उषा चव्हाण यांच्यासोबत लग्न करायचं होतं, परंतु दादांशी लग्न करण्याचा विचार उषा या उषा चव्हाण यांचा मात्र नव्हता बरं का. त्यांचं तसं मतही नव्हतं, परंतु दादांना हा नकार मात्र पचवता आला नाही. हा नकार मिळाल्यामुळं दादांनी उषा चव्हाण यांचा सूड घेतला असं बी म्हटलं जातंय. आता काय खरं आणि काय खोटं हे त्यांनाच माहीत. असं म्हटलं जातं की दादा विवाहित होते, परंतु समाजासमोर ते नेहमी अविवाहित दाखल येत होते. त्यामुळं उषा चव्हाण यांनी दादांना लग्नासाठी नकार दिला. त्यामुळं दादांनी उषा चव्हाण यांच्याबद्दल त्यांच्या बायोग्राफीमध्ये काही वाईट गोष्टी लिहिल्या. दादांनी त्यांचं पुस्तक एकटा जीव यामध्ये केवळ उषाताईच नव्हे तर इतर कलाकारांविषयी सुद्धा वाईट लिहिलं होतं. दादांना हे पुस्तक प्रकाशित करायचंच नव्हतं, कारण त्यामध्ये चुकीच्याही गोष्टी आणि त्या लोकांसमोर याव्यात अशी इच्छाही दादांची नव्हती.
त्यांच्या मृत्यूनंतर हे पुस्तक प्रकाशित झालं, परंतु काही काळानंतर या पुस्तकावर बंदी घातली गेली. उषाताईंनी त्यांच्या ब्लॉगमध्ये असे म्हटले की दादांच्या ह्या पुस्तकामुळे माझी खूप बदनामी झाली आणि बऱ्याच ठिकाणी कठीण काळाला त्यांना सामोरं जावं लागलं. आता त्यानंतर काही काळांनी उषा चव्हाण यांनी आता चित्रपटसृष्टीला रामराम हा कायमचा ठोकला बरं का. त्यानंतर मात्र त्या कधीही कुठल्याही चित्रपटात दिसल्या नाहीत. हा किस्सा दादा कोंडके यांच्या बाबतीतला होता आणि तो तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.